सरपंच आज सकाळ सकाळच बोलवलं, काय झालं?
अरे मांदा, तुम्हाला सगळ्यांना आहे ना सकाळ सकाळ बोलवायचं कारण म्हणजे ना, काल रात्री ना आपल्या गावामध्ये ना ड्रोन फिरत होते. अरे मला आहे ना रात्रभर झोपच नाही, मी त्या ड्रोनवर लक्ष देत होतो. आता त्या ड्रोननी ना चोरी होती का नाही होती हे काय मला माहित नाही, पण रिस्क आपण काय घेऊ शकत नाही. म्हणून मला काय वाटतं माहिती आहे का, की आज रात्री आहे ना, म्हणजे प्रत्येक रात्री प्रत्येकाने ना कुणीतरी आळीपाळीने आपण पहारा देऊ.
हम्म.
बारा म- एक काम करा ना सरपंच, तुम्ही द्या ना बारा, आम्ही आहे तुमच्या मागे, टेन्शन नाही घेऊ.
हा.
हा.
अरे बंडू, मी रात्रभर जागाच होतो ना, मी रात्रभर त्या ड्रोनवर लक्ष दिलं.
अरे हा.
मग मला काय वाटतं माहिती आहे का, आज रात्री एक जणांनी पहारा द्या, उद्या रात्री एक जणांनी पहारा द्या, म्हणजे ते काय प्रकरण आहे नेमकं आपल्याला कळन. त्या ड्रोनवर आहे ना लक्ष द्यायला पाहिजे आपण.
हम्म. हम्म.
म्हणजे हा.
होय सरपंच, तुम्ही आज द्या, उद्या मालकीन बाई देईन.
हम्म.
अरे
सरपंच बाई म्हण.
हा.
करण्या, आता रात्री मी ब- लक्ष दिलंच नाही, रात्री मी अखेर जागाच होतो ना.
हा.
आता आज काही रात्री मी जागू शकत नाही ना, त्याच्यामुळे काय करा माहिती आहे का, एक जणांनी कुणीतरी आज द्या, एक रात्री उद्या द्या.
हा. होय सरपंच, हा बघा मांदाला लावा मांदाला, कारण आम्हाला लय काम असते दिवसभर आणि आम्ही संध्याकाळी झोपतो ताणून.
हा.
हा आला मोठा कामदार. तू दे ना मग, एवढंच म्हणत असशील तर तुझा आज रात्री. वा रे वा, माझं नाव घ्यायला.
अ- अरे मंदाला नका सांगू, तुम्ही कुणीतरी ब- घ्या ना.
बरं जाऊ द्या सरपंच, काय करू माहितीये का,
हा.
हम्म.
आजच्या दिवशी ना अं, बांड्या पारा देईन, आम्ही उद्या द- देतो.
काय माझंच नाव बरं आलं तुझ्या तोंडात आधी.
अरे उद्या आम्ही देतोय ना.
काय उद्या? मग मी उद्या दिलं तर नाही का जमणार?
अरे बंडू, तू कसा आहे माहिती आहे का, तू असा निधड छातीचा आहे.
हा हा
स्ट्रॉंग आहे तू, स्ट्रॉंग.
हा,
हा.
हा.
तू काही पण करू शकतो.
तू म्हणजे असा बलाढ्य ढाणे वाघ आहे रे.
हा
जमला.
मग देणार ना तू आज पारा,
मी मी त्या रात्री पहारा देतो सरपंच, तुम्हाला सांगतो कोणी बी येऊ द्या त्याच्या आईला त्याला असं सडकूनच काढितो मी.
पण झोपायचं नाही, आणि जर काय वाटलं तो जोरात वरडायचं.
नाही नाही, हा ओरडायचं सरपंच, मला ओरडायची गरजच नाही.
हा मग
आणि नुसतं मी बोललो तरी लोकांना वाटतं हे ओरडत आहे म्हणून.
नाही नाही वरडायचं म्हणजे तुला जर काही संशय वाटला तर वरडायचं, आम्ही ना लगेच तुझ्यापाशी येणार.
हा हा नाही नाही,
हा हा
हा
टेन्शन नका घेऊ, मी करतो माझ्या पद्धतीने काय करायचं.
मग चालतंय, ठरलं मग.
हा जमते
चालतंय, मग आज बंडू पारा देईन आणि उद्या तुम्ही द्यायचा पारा.
हा
हा.
हा
हा हा
चालतंय चालतंय.
जमते.
चालतंय, चला.
हे, काय हो सरपंच, सकाळ सकाळ मीटिंग भरवली.
सरपंच, ह्याला अजिबात काय सांगायचं नाही. ही आहे का इकडे चाड्या तिकडे करते, पुरीली चुगल्या करीत आहे, पुरीली चाड्या लावित आहे, मग त्याच्यामुळे त्याला काही सांगू नका.
होय बरं ठीक आहे, अं, तुला नंतर सांगतो काय असेल ते.
हा चला आपलं आपलं.
हा चला, येऊ का?
चला हा
अ, अ, आज- ए, नंतर का कधीतरी आपला माना मला तुमच्यात घ्या.
चला चला.
म्हणजे
अय मंदे,
दरवाजा खोल.
अय मंदे,
होय, कोण आहे? ड्रोन वाले आले का काय?
अरे, आम्ही golya karnya ड्रोन वाले नाही.
अगं बाहेर येऊन बघ की.
तुम्ही का? काय रे तुमचं, तुम्हाला काय झोपा बिपा आहेत का नाही रात्रीच्या?
अगं झोप येत नाही म्हणून तर तुझ्याकडे आलो मी.
झोप येत नाही मग मी काय करू?
अगं ते आमच्या मंदिरातल्या गोदाड्या कोणीतरी चोरून नेल्या, त्यामुळे आमचा आता गोदाडच नाही. आणि घरी गेलो असतो पण आता आजी दरवाजा उघडणार नाही म्हणून तुझ्याकडे आलोय. आम्हाला एखादी रग बीग दे किंवा गोदाडी दे काहीतरी.
तुमचा एक वैताग आहे, थांबा आणते.
ड्रोनवाले सांभाळलं आपल्याला.
हा ना.
हे घे, हे बघ धुतलेली आहे काय, अजिबात मळवायची नाही, फुफाट्यात टाकायची नाही आणि उद्या सकाळी मला वापस आणून द्यायची.
हा आणून देतो.
हा चालतंय, या मग, Good night.
Good night.
जागते रहो, ड्रोन वाले आले ते, जागते रहो. ऐ, तिच्या आईला आईला सावली माझीच. ए ड्रोन वाले आले ते, जागते रहो. ए अरे तिच्या आईला, ए अरे कोण आहे तुम्ही? ए अरे मागे तर रे. ए अरे नाव काय तुमचं? तुझ्या आईला ए, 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 काठी बरं माझ्याकडे आधी सांगायला लागलोय. तीन हाणीन मी. हो का? I, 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 I.
यायला. ए बांड्या, आता ते काल घेतलेला खोरा दे ना, मला लागत होता आता. ए बांड्या, दरवाजा उघड चल. अरे काय राव का चौथी चक्कर आहे तुझ्या, दहा वाजले एवढ्या वेळ कोण झोपत असतंय वय? उघड दरवाजा. अरे काय राव चेष्टा करतोय बघ, बाहेरून कडी नाही लावलेली, तो आतून कडी लावलेली आहे, तुझ्या चपला इथं. मला माहिती आहे तो आतमधीची. बांड्या, अरे आवाज तरी दे साधा, तुला नाही द्यायची खोर? थांब मी सरपंचाकडे जातो, तसं नाही ऐकणार आहे.
रगदी पहिले रगदी इकडं आणि इकडं,
जर की कायला चिडत येतोय ना.
आणि परत मागायला यायचं नाही काय.
हा ना.
खरं तर धुवून द्यायला पाहिजे तुम्ही, पण आता राहू द्या.
पुसून देतो ना.
हा आला मोठा पुसून देणार. आणि का रे गावात एवढे भुरटे चोर सुटले तोय, तुमच्या रगान चादरी पळून घेऊन चाललेत ते.
आता गावातले भुरटे चोर कसे तुला माहित नाही का?
चल.
मध्ये तुला काय सांगायची गरज आहे का?
हम्म मळवली बिळवली का हो सरपंच कुठं?
ए पोरांनो चला रे.
काय
अरे ते बांड्या रात्रभर पारा द्यायला होता आणि काय झाले तेच काय कळा ना.
हा
तुषार मला सांगायला आलता, ते दरवाजाच उघडीत नाही.
अहो झोपला असेल मग आतमध्ये.
हा
अरे गोळ्या, तुला ते बांड्या कसा आहे माहिती आहे ना, किती रात्रभर जागू दे तरी एवढ्या वेळ झोपत नाही कधी. दहा वाजून गेले ना आता.
होय.
हा सरपंच, तू रोज सकाळी माझ्याकडे चहा प्यायला असतो पण आज आलाच नाही.
हा ना, चला.
हा
मला
चला चला चला.
बघू तरी.
तर वाटतंय ना त्याला माझ्या खोरा नसन द्यायचं, तरी मी तुम्हाला आपलं मानतो, सगळं करतो, आणि तुम्ही मला असं करता मग.
अरे बघू तिथं गेल्यावर चल.
आले का?
हा हा.
एवढा वेळ हे बघा, हे बघा, दरवाजाची कडी नाही लावलेली म्हणून त्याने आतून कडी लावलेली आहे, आणि त्याची चपला पण बाहेरच आहे. तो आतमध्येच आहे शंभर टक्के.
ए बंडू, ए बंडू, अरे दहा वाजून गेले राव, रात्री पहारा द्यायला होता, काय झाले आम्हाला कळलं पण नाही. हे बघ आम्ही सगळे आलेलोय आता, दरवाजा उघड बरं.
अहो, ते आवाजच देत नाही आतून, काय किती बोंबलू बोंबलू मारा.
बंड्या, ए बंड्या, उघड बरं एकदा दरवाजा.
अहो झोपलंय ते.
अरे गोळ्या, ते एवढ्या वेळ नाही झोपत, माहिती आहे ना आपल्याला सगळ्यांना. ए बंडू, काय झाले सांग बरं. बंडा,
सरपंच.
ए हाय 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 हाय
हाय हाय हाय हाय हाय.
बघा म्हणलं ना झोपलंय ते.
बंडा.
अहो सरपंच, मी झोपलो नाही, घाबरलोय.
मग का रे?
सरपंच, रात्री मी पहारा द्यायला होतो ना,
हा
हा
तर दोघ जण रग अंगावर टाकून आले आणि मला लय मारलंय.
अरे मग वरडायचं ना.
मला वार्डाचा येळच दिला नाही त्यांनी सरपंच. आणि पुन्हा वरून त्यांनी अजून धमकी दिली मला, उद्याच गावात दिसलं तर तुला अजून हाणणार आहेत म्हणून.
अरे त्या ड्रोन वाल्याने तुला धमकी दिली का?
हा, म्हणून मी बाहेर निघायला सरपंच.
एक काम कर, अरे बघ तुझ्याच घराचा दरवाजा आहे ना, तू उघडून तर बाहेर तर येऊ शकतो ना. आम्ही सगळी आहे, तुषार आहे, गोळ्या आहे, करण्या आहे, मांदा आहे, सगळी आहे आम्ही, ये तू.
नाही सरपंच, मी बाहेर आलो तर ती ड्रोन वाले मला हानी ते नाही.
नाही नाही बरोबर आहे बांड्या तुझं. यांचं काय ऐकतो तू, अजिबात बाहेर येऊ नको.
ए गोळ्या गप ना बाबा तू. अरे तुझा विश्वास आहे ना माझ्यावर, मी आहे ना. हा टेन्शन घेऊ नको, घाबरू नको, ये.
उघड उघड ये.
हा
बांड्या बघ बर का, त्या ड्रोन वाला नाही ना लांबूनच दिसशील, तुला परत धुमशीत ते.
अयो.
आर
ए गोळ्या गप ना तू, काय झाले ते नेमकं तर कळू दे ना आम्हाला.
चांगला त्याने दरवाजा उघडला होता ना, घेतला लावून.
अहो सरपंच ते येईन बाहेर मार खाईन, तुम्ही राहताल लांब.
हे बघ तो मार खाईन ना, आम्ही आहे ना, आम्ही असताना तो मार खाईन का?
हा
हा बांडा, ए बांडा तू ये बाहेर, बिंदास ये, मी आहे, टेन्शन घेऊ नको, ये तू.
उघड उघड.
काय हाय ना हाय ना लावलं तुम्ही? रात्री तो मार खात होता तेव्हा कुठे गेलते तुम्ही?
अहो सरपंच, पण ती ड्रोन वाले मला हानी ते ना.
अरे आता आम्ही सगळे आहे ना इथं.
हा
हा ये तू, घाबरू नको.
भांड्या, ड्रोनला कॅमेरा असतोय नीट नाही बघितलं ना त्या कॅमेऱ्यात परत तो इथं नाही.
हा.
ए
अरे
नाही बाबा.
ए, थांब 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 थांब, बाहेर ये तू, बाहेर ये,
सरपंच,
ये तू, ये बाहेर ये, ये.
बाहेर ये.
काय नाही होत, ये. यांचं नको ऐकू.
अहो सरपंच, काय सांगू तुम्हाला, दोघ जण होते, दोघ जण रग अंगावर टाकून लय निबर मारलंय मला, लय मारलंय, मी लय घाबरलोय सरपंच.
हा लय पुढे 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 लय मारले, इकडे थांब.
ड्रोन वाले येते ना सरपंच,
अरे ड्रोन वाले रात्रीची येते, दिवसाची नाही येत.
त्यांचा काय भरोसा नाही सरपंच. अहं.
अरे
मी पहारा देणार नाही बाबा आज.
मी आहे ना.
हा.
बंड्या किती जण होते म्हणला?
हा? दोघ जण होते.
आणि अशी रग होती का मग त्यांच्याकडं?
हा, अशीच रग होती, अशीच रग होती.
अशीच रग होती.
हा.
अ यार.
अरे ही का पळाली?
सरपंच आत्ता लक्षात आला सगळा घोळ काय झाला ते.
हा काय ग?
हे गोळ्यां करण्या रात्री माझ्याकडे आले होते, म्हणे आमच्या मंदिरातल्या गोधड्यां ते चोरीला गेले तर तुझी रग दे आम्हाला अंगावर घ्यायला.
हा
मग मी दिली माझी रग, तर हे दोघच आले असतील ह्याला मारायला ही रग अंगावर घेऊन.
अरे हे हेच रग होती ती, घे इकडे रग.
ए अरे माझी रग आहे ती, सोड
ए
या रगीमुळे झालंय सगळं, या रगीमुळे.
सोड.
आईला बंड्या, हे तुमचा असा कोटा नाही. एक काम कर, त्या दुसऱ्याचा आहे ना खोरं देऊन टाक. हा
ए
नाही तर काय आला माझी रग घ्यायला.
याच्यामुळं चल.
काय बांड्या, अति बारका बारकाली गोळ्यान करण्या मारून गेली, तुला लाज वाटली पाहिला का?
तू काय बोलू नको, तुला आम्ही आमच्यातलं मानितच नाही, त्याच्यामुळे तुला आम्ही किंमतच देत नाही.
का
हा
तुम्हाला आपलं मानत नाही ना म्हणून तर तो रोट्टा खातो. बरं ते खोरा दे चल,
तुझे खोरं घेऊन जा.
चार चक्रा झाल्या सकाळपासून दे.
हा धर तुझं खोर. हा धर, जपळ.
दांडा कुठे आहे त्याचा?
तुटला दांडा जाय.
अरे कोणती गोष्ट द्यावं का नाही? तुम्ही मला आपलं मानित नाही तरी एखादी वस्तू दिली मी, नीट जपावा ना त्याला.
नाही मानी जपळ.
आईला करण्या त्या मंदीला रग द्यायला आणि सरपंच यायला आणि ती मंदी रग घेऊन बांड्याच्या घरी यायला एकच टाइम झाला म्हणून आपण सापडलो, नाही तर आपण आहे ना सापडलोच नसतो.
ते सरपंच टायमाला पाचाकलं म्हणून हे झालं सगळे.
हा ना राव, हाय राव, सगळा प्लॅन फेल झाला.
अच्छा, इथं लपले काय तुम्ही? या इकडे बाहेर या.
अरे सरपंच तुम्ही इथं, पण तुम्हाला आमचा अड्डा कस काय माहित?
अरे तुमच्या अड्डे बिड्डे आहे ना सगळे मला माहिती आहे. तुम्ही पाताळात जरी लपले ना तरी तुम्हाला मी शोधून काढील. मला एक सांगा, त्या बांड्याला का रे मारलं रात्री तुम्ही?
सरपंच काल दुपारी ते बंडे आमचं कुरकुरे घेऊन पळाला म्हणून मग रात्री आम्ही धुमशीला त्याला.
असं का?
हा.
बर बेट्यांनो, ध्यानात राहू द्या, काल त्याची पाळी होती पण आज रात्री पारा द्यायची पाळी तुमची आहे. आणि बांड्याला आहे ना काय सांगायचे ना मी बरोबर सांगितलंय, लक्षात असू द्या.
सरपंच अ-
golu dada, माझे आयडिया, आज रात्री आपण पाराच द्यायचा नाही, घरातून वाढायचं फक्त.
काय काय आयडिया? मग काय करायचं? ए आईला मस्त आयडिया राव करणे.
सांगू द्या बांड्याला काय सांगायचे.
चालतंय चल.
चला.